नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा माझ्या ताई दादांनो, येत्या 10 जुलैला म्हणजेच गुरुवारी आलेली आहे गुरुपौर्णिमा आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुपौर्णिमा या सणाला विशेष अनन्यसाधारण असं महत्त्व दिलं जातं. जी पौर्णिमा आषाढ महिन्यात येते त्या पौर्णिमेला गुरुपौर्णिमा या नावाने देखील ओळखलं जातं. गुरुपौर्णिमेला गुरूंचा आशीर्वाद घेतल्याने जीवनात सुख, शांती, समृद्धी येते. या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काही सेवा आणि उपाय करायचे असतात. गुरुपौर्णिमा म्हणजेच गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा हा दिवस. गुरुचरित्र जो ग्रंथ आहे तर त्या ग्रंथामध्ये सांगितले आहे की एक वेळ ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, परंतु गुरु कोपला तर ईश्वर हा वाचू शकत नाही. आणि त्यामुळे आपल्याला या गुरूंचा आशीर्वाद, त्यांचं वरद हस्त हा आपल्यावरती असणं हे खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणूनच या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करायची असते. आपले गुरु कोण असतात तर आपले गुरु हे आपले आई वडील असतात, आपले गुरुजी शिक्षक असतात आणि ज्यांच्याकडून आपल्याला दीक्षा भेटलेली असते तर ते आपले गुरु असतात. त्यांच्याकडनं आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते, योग्य मार्ग मिळतो. त्याचप्रमाणे तर ते आपले गुरु असतात. तर आपले सर्वांचेच गुरु आहेत ते म्हणजे shreeswamisamarth महाराज. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेच्या दिवशी shreeswamisamarth महाराजांची पूजा करायची आहे. ज्यांनी अजून स्वामींना गुरुपद दिलं नाही तर त्यांनी गुरुपद द्यायचं आहे. गुरुपद तुम्ही घरच्या घरी सुद्धा देऊ शकता. फक्त एक नारळ आणि त्यावरती खडी साखर ठेवून तुम्हाला ते नारळ दोन्ही हातामध्ये घ्यायचं आहे आणि मनोमन तुम्हाला स्वामींचा गुरुमंत्र म्हणायचा आहे आणि ते नारळ तुम्हाला त्यांना अर्पण करायचं आहे. गुरुपद कसं द्यावं याविषयीचाही शॉर्ट व्हिडिओ किंवा लॉंग व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंट करा, मी तोही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लगेचच उद्या संध्याकाळपर्यंत अपलोड करेल. ज्यांना हवी असेल गुरुपद कसं द्यावं त्याविषयीची माहिती त्यांनी मला आवर्जून कमेंट करा. उद्या संध्याकाळपर्यंत मी आपल्या या चॅनलवरती व्हिडिओ शेअर करेन, तुमच्यापर्यंत पोहोचवेल. तर तुम्हाला अशा पद्धतीने हे गुरुपद जे आहे तर ते घ्यायचं आहे किंवा तुम्ही सेम ही सेवा मंदिरामध्ये सुद्धा जाऊन करू शकता.
गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक करा. स्वच्छ पाण्याने, दह्याने, पंचामृताने किंवा कच्च्या दुधाने. त्याचबरोबर तुमच्याकडे जर पिवळं चंदन असेल तर ते चंदन पाण्यामध्ये मिक्स करून त्या पाण्याने सुद्धा तुम्ही अभिषेक करू शकता. त्यानंतर स्वच्छ पाण्याने अभिषेक करून मूर्ती स्वच्छ पुसून काढायची आहे. त्यांना प्रिय असणाऱ्या वस्तू म्हणजेच हिना अत्तर हे अतिशय महाराजांना प्रिय आहे, तर हिना अत्तर लावायचा आहे. त्याचबरोबर पिवळी वस्त्र अर्पण त्यांना घालायची आहे. त्यानंतर पिवळी फुलं अर्पण करायची आहे. यामुळे तुम्हाला जर पिवळ्या चाफ्याची फुलं जर भेटली तर ती आवर्जून अर्पण करा. घरामध्ये जो काही नैवेद्य तुम्ही बनवला आहे तर तो नैवेद्य अर्पण करायचा आहे. या दिवशी तुम्हाला जे काही स्वामींसाठी करता येईल तर ते तुम्हाला या गुरुपौर्णिमेला करायचं आहे. स्वामींना सेवा ही अतिशय अत्यंत प्रिय आहे, म्हणून या दिवशी तुम्ही स्वामींचा जप करू शकता किंवा तारक मंत्राचं पठण करू शकता. त्याचबरोबर सारामृतचा एक पारायण करू शकता किंवा गुरुचरित्रामध्ये मधील 14वा अध्याय किंवा 18वा अध्यायाचं पठण करू शकता. जी काही सेवा तुम्हाला शक्य होईल ती सेवा तुम्हाला आपल्या गुरूंसाठी आवर्जून करायची आहे. आणि त्याचबरोबर आपल्याला आपल्या मुलांसाठी देखील या दिवशी आवर्जून उपाय करायचे आहे. तर आपल्या मुलांवरून आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती या दिवशी आवर्जून ओवाळून फेकायची आहे. यामुळे काय होईल तर आपल्या मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे, नजर दोष लागलेले आहे तर ते दूर होतील. त्यासाठी आपल्याला एक वस्तू जी आहे तर ती ओवाळून टाकायची आहे. आता ही वस्तू कोणती असणार आहे, कशा पद्धतीने आपल्याला ओवाळून टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. तर बघा माझ्या ताई दादांनो, तुम्हाला जी सेवा शक्य होईल ती सेवा तुमच्या गुरूंसाठी करायची आहे. त्याचबरोबर गुरु जे असतात तर ते आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे नेत असतात, आपल्या जीवनातील अंधकार जो आहे तर तो दूर करत असतात आणि म्हणूनच या दिवशी गुरूंची सेवा ही आपल्याला आवर्जून करायची असते. त्याचबरोबर या दिवशी आपण जी काही सेवा उपाय करतो तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात आणि प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी असते. माझा मुलगा मुलगी जी आहे तर तिला प्रत्येक ठिकाणी, प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं, त्यांच्यावर जी काही विघ्न आहेत, दोष आहेत, संकट आहेत किंवा अडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्या, त्याला नोकरीमध्ये भरभरून यश मिळावं, त्याची अभ्यासामध्ये प्रगती व्हावी, मुलांना जी काही नजरबाधा झालेली आहे, जी काही कुणाची वाईट नजर लागलेली आहे तर ती निघून जावी. बऱ्याच वेळा तुम्ही बघितलेलं असेल की आपली मुलं असतात काही कालांतरांपूर्वी ती अभ्यासामध्ये खूप हुशार असतात, परंतु अचानक त्यांचं मन अभ्यासामध्ये लागत नाही किंवा मुलं अभ्यास करतात परंतु त्यांच्या लक्षात राहत नाही. जेव्हा यासारख्या गोष्टी आपल्या मुलांबाबत घडत असतात त्यावेळी मुलांना नजरदोष किंवा नजरबाधा जी आहे तर ती झालेली असते. तर आता नजरदोष किंवा नजरबाधा ही फक्त बाहेरच्याच व्यक्तीची होत नाही किंवा लागत नाही, तर घरातल्या सदस्यांची नजरदोष सुद्धा मुलांना लागत असते. त्यामध्ये आईवडिलांची नजर ही आपल्या मुलांना खूप पटकन लागत असते आणि यामुळे सुद्धा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे निर्माण होत असतात. आणि म्हणूनच आपल्याला या गुरुपौर्णिमेला आपल्या मुलांवरून अशा काही वस्तू आहेत त्या नक्की ओवाळून टाकायच्या आहेत. यामुळे मुलांचे विघ्न, दोष, अडचणी, संकट नष्ट होऊन अभ्यासामध्ये मुलांची भरभरून अशी प्रगती होईल, त्यांना यश मिळेल, मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. तर अशी कोणती वस्तू ओवाळून टाकायची आहे, कोणत्या वेळेमध्ये टाकायची आहे बघा, हे देखील मी व्हिडिओमध्ये समोर तुम्हाला सांगणारच आहे. तर हा उपाय आपल्याला गुरुवारी पौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. सकाळी 12 वाजण्याच्या अगोदरच आपल्याला ही वस्तू जी आहे तर ती मुलांवरून ओवाळून टाकायची आहे. जेव्हा तुम्ही हा उपाय गुरुवारी करणार आहे त्यावेळी तुम्हाला हा उपाय गुपित करायचा आहे. म्हणजेच काय, तर आपल्या घरातील सदस्य सोडून बाहेरच्या कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला हा उपाय मी माझ्या मुलांसाठी केला असं सांगायचं नाही. कारण आपल्या घराच्या आजूबाजूला जी लोक राहतात ती प्रत्येक वेळी आपल्याबद्दल चांगलेच विचार करतात असं नाही. त्यांच्या मनामध्ये कुठेतरी आपल्याबद्दल काही वाईट साईट विचार असतात आणि म्हणूनच या उपायांचा आपल्याला लाभ जो आहे तर तो मिळत नाही. म्हणून हा उपाय तुम्हाला गुप्तपणे करायचा आहे. जर तुम्हाला एखाद्याला हा उपाय सांगायचाच असेल तर तुम्ही सांगू शकता की मुलांसाठी तुम्ही हा उपाय पौर्णिमेला करून बघा, असा उपाय केले जातात या पद्धतीने तुम्ही सांगू शकता. परंतु माझ्या मुलासाठी किंवा माझ्या मुलींसाठी मी हा उपाय केला असं तुम्हाला सांगायचं नाही. हा उपाय तुम्ही मुलं आणि मुली या दोघांसाठीही करू शकता. जर तुमची मुलं कुठे बाहेरगावी शिक्षणासाठी शिकायला असतील तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वात अगोदर तांदूळ घ्यायचे आहे आणि ते तांदूळ तुम्हाला शिजवायचे आहे, म्हणजेच त्याचा तुम्हाला भात तयार करायचा आहे. परंतु हा भात करत असताना त्यामध्ये तुम्हाला मिठाचा वापर जो आहे तर तो करायचा नाही. अळणी भात शिजवायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये 2 मुलं असेल तर मग तुम्हाला 2 वाट्या भात तयार होईल एवढा भात तुम्हाला शिजवायचा आहे. तुमचं एकच मूल असेल तर मग एकच वाटी भात तुम्हाला घ्यायचा आहे. त्या भातावरती तुम्हाला एक चमचाभर दही टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला आपण आपण आपल्या देवघरामध्ये जी अगरबत्ती लावत असतो किंवा धूप अगरबत्ती लावतो तर तिची जी रक्षा पडते, विभूती खाली पडते किंवा ज्याला आपण अंगारा सुद्धा म्हणत असतो, ती रक्षा जी आहे तर ती तुम्हाला घ्यायची आहे. ती रक्षा तुम्हाला घ्यायची आहे आणि दह्यावरून टाकायची आहे या त्या भातावरती. यानंतर आपल्याला त्यासोबतच 1-2 काळी मिरी जी असते तर ती देखील घ्यायची आहे आणि काळी मिरी ही मसाल्यामध्ये वापरत असतो तर तीच तुम्हाला 1-2 काळी मिरी तुम्हाला त्यामध्ये टाकायची आहे आणि सोबतच एक लाल मिरची देठासहित असलेली ठेवायची आहे. ती मिरची जी आहे तर ती तुम्हाला अख्खी ठेवायची आहे. यानंतर मुलांना आपल्या समोर आसनावरती बसवायचं आहे. मुलांना बसवताना मुलांचा चेहरा हा दक्षिणेकडे येणार नाही किंवा आपलं तोंड दक्षिणेकडे होणार नाही याची विशेष तुम्हाला काळजी घ्यायची आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला मुलांना बसवू शकता. बसवताना खाली आसन द्यायचं आहे, आसनावरती बसवायचं आहे किंवा मग पाट चौरंग घेतला तरी देखील चालणार आहे. यानंतर ही भाताची वाटी जी आहे ज्यामध्ये आपण दही, त्याचबरोबर लाल मिरची, रक्षा, काळी मिरी ह्या ज्या वस्तू टाकलेल्या आहेत ती भाताची वाटी तुमच्या दोन्ही हातामध्ये घ्या आणि मुलांच्या डोक्यापासून ते पायापर्यंत ज्या प्रकारे घड्याळाचा काटा फिरत असतो त्याप्रमाणे तुम्हाला 7 वेळा ओवाळायचं आहे. जेव्हा तुम्ही हा भाताचा उतारा करणार आहे त्यावेळी तुम्हाला मनातल्या मनात म्हणायचं आहे की मुलांना येणाऱ्या जाणाऱ्याची नजर लागलेली असेल किंवा बाहेरच्यांची घरच्यांची ज्याची कुणाची नजर लागली आहे तर ती निघून जाऊ देत, मुलांची भरभरून अशी प्रगती होऊ देत, मुलांचा हट्टीपणा कमी होऊ देत, असं तुम्हाला म्हणायचं आहे. किंवा ओम श्री गुरुदेव दत्ता श्री गुरुदेव दत्ता हा मंत्र तुम्हाला पठण करणं शक्य असेल तर हा देखील तुम्ही म्हणू शकता. 7 वेळा हा उतारा करून झाल्यानंतर एक पेपर घ्यायचा आहे आणि हा उतरवलेला भात जो आहे तर तो घेऊन तुम्हाला एखाद्या झाडाखाली जायचा आहे आणि त्या झाडाखाली तो पेपर टाकून त्यावरती हा दही भात जो आहे तर तो तुम्हाला ठेवायचा आहे. अशा ठिकाणी टाका की जिथे सहज पक्षी, प्राणी किंवा कुत्रे येऊन हा भात खाऊन जातील. 2 मुलं असेल तर दोन्ही मुलांवरून सेम याच पद्धतीने तुम्हाला हा असाच उतारा करायचा आहे. फक्त एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे की एका मुलांवरून भात उतरवल्यानंतर तो दुसऱ्या मुलांसाठी चुकूनही वापरायचा नाही. भात जो आहे तर तो तुम्हाला सेपरेट सेपरेट घ्यायचा आहे. आता तुमची मुलं जर बाहेरगावी शिकायला असेल, मुलांचा फोटो असेल तर त्या फोटोंवरून तुम्हाला हा भात जो आहे तर तो 7 वेळा उतरून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या स्वामींच्या मठामध्ये केंद्रामध्ये सांगितलेला हा उपाय आहे जो आपण प्रत्येक पौर्णिमेला करायला हवा, कारण मुलांना नजरदोष ही खूप पटकन होत असते. कारण काही वेळा तोंड देखील आपण घरामध्ये मुलांचं कौतुक करत असतो आणि आपली सुद्धा नजर जी आहे तर ती सहज मुलांना लागू शकते. याचा परिणाम जो आहे तर तो मुलांच्या प्रगतीवरती होत असतो. त्यामुळे आपण गुरुपौर्णिमेलाच नाही तर इतर महिन्यातील प्रत्येक पौर्णिमेला मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. आता तुमच्या घरामध्ये जर सुतक असेल तर हा उपाय तुम्ही अजिबात करू नका. तो त्याचप्रमाणे तुम्हाला जर पिरियड्स असेल तर मग घरामध्ये दुसरं कोणी करण्यासारखी व्यक्ती असेल, जसं की काकू, आजी असेल तर त्यांनी हा उपाय केला तरी देखील चालणार आहे. परंतु ज्यांना मासिक धर्म असेल त्यांनी हा उपाय करू नका. इतर आजी आजोबांनी किंवा तुमच्या घरामध्ये दुसरी कोणी व्यक्ती असेल त्यांनीही करू शकता. तर सांगितल्याप्रमाणे आवर्जून गुरुवारच्या दिवशी आपल्या मुलांवरून आईने, प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा उतारा जो आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर आशा करते की आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हा उपाय आवडलेला असेल आणि नक्कीच एका छानशी कमेंट तुम्ही कराल. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला ओम साईराम.